एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कलीमुल्ला कादरी यांना विनंती करतो की आपला मनोगत व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचा.
शिवसेना भाजप बरोबर असताना सुद्धा मौलाना कलीमुल्ला साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन सर्वांचा विकास हा हेतू समोर ठेवून विरोधी पक्षाचा आमदार जरी असलो तरी सर्वांना समान न्याय देण्याचं काम केलं. आणि त्याचंच उदाहरण म्हणून तुमच्या स्मशानभूमीच्या कंपाऊंडचं काम त्या कालखंडात मी हाती घेतलं तेव्हा मला वर्षाला एक कोटी रुपये मिळत होते, एक कोटी. आत्ताच्या आमदाराला पाच कोटी मिळतात. आणि त्याच्यातून त्यांनी काय दिवे लावले ते बघा, आता आत्मपरीक्षण करा. पण आज आज काय चाललंय? जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम चाललंय. मी एवढाच एक मुद्दा घेणार आहे. नारायण राण्याचं कार्ट काय म्हणतंय? बाटूक हिंदू खतरे में है. अरे हिंदू खतरे में है, अरे हिंदू का मसीहा तो नरेंद्र मोदी है वहां पे, और यहाँ पे देवेंद्र है, फिर भी हिंदू कैसे खतरे में है? म्हणजे त्याला सुद्धा वाटतंय की आता महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे. आणि बोलतंय कसं, माझा बाप सागर बंगल्यावर बसलाय. सागर बंगल्यावर कोण राहतंय हो? कोण राहतंय? फडणवीस. ह्याचा बाप फडणवीस. मग राणे कोण चुलता का? राणे चुलताय का? अरे राजकारणापायी बाप तर बदलू नका रे, एवढी तर मेहरबानी करा. आणि म्हणून ही भाजपची पिलावळ ही जात बदलणारी पिलावळ आहे. सर्वसामान्य माणसाला वेठीला धरून भ्रष्ट मार्गानं पैसा आणि पैशामधून संपत्ती कमवणारी ही मंडळी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना हद्दपार करण्यासाठी मला निवडून द्या, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेची निवडणूक पार पडली. ती निवडणूक व्हायच्या आधी मला सासूरवास होता. सासूरवास सारखं डुसण्या होत्या, सारखं डुसण्या होत्या. मोदीमुळे आला, मोदीमुळे आला, मोदीमुळे आला.
अरे म्हणलं, देवाला म्हणलं अशी एखादी निवडणूक होती की मोदी विरोधात असताना, मोदी सोबत असताना जेवढ्या मतांना आलतो त्याच्यापेक्षा एक का होईना पण मत आगाव मिळू दे. आणि देवानं माझी प्रार्थना चोवीसलाच ऐकली. बघा, देशाचे पंतप्रधान साक्षात विश्वगुरु मोदी साहेब विरोधात. आमच्यातले चाळीस लोक सुरत मार्गे गुवाहाटीला पालथी पडली होती. कोण पन्नास खोक्यासाठी, कोण ईडीच्या भीतीनं, कोण सीबीआयच्या भीतीनं. त्याच्यामुळे एक फुल दोन हात ती विरोधात. ह्या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात. तुम्ही ऐकलं का नाही? बार्शीच्या आमदाराची तुमच्या आमदाराची शर्यत लागली, कोणाचा प्लस राहते, कोणाचा प्लस राहते, आता योगाने आधारात दिलं. ती म्हणायचं औसा औसा तुला दाखवते, थांब म्हणलं औसा चमकाडचा. त्या बार्शीवाल्याची बी हौस फेडली आणि औशावाल्याची बी हौस फेडली. ही पाच जण विरोधात. आणि पैशाचा तर पाऊस था के नहीं, पैसों की बारिश थी कि नहीं? मोदी साहब आप कहते हैं कि ना खाऊंगा ना खाने दूंगा, फिर लोकसभा के चुनाव से पहले रात में औसा जैसे शहर में तीस तीस चालीस चालीस लाख किधर से दूंगा? बात है क्या नहीं? तुम्ही जर म्हणता खाऊंगा ना खाने दूंगा, तर मग हे तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये आमची मतं विकत घेण्यासाठी नेमके आभाळातून पडले का जमिनीतून आले? एवढ्या पैशाची ताकद एका बाजूला, आणि असं असताना सुद्धा इथल्या बहादर मतदारांनी, इथल्या प्रामाणिक मतदारांनी, जी लोक म्हणत होते आपकी बार चारसो पार, आणि चारसो पार कशासाठी? संविधान बदलून टाकायचं म्हणून आम्हाला. त्यांच्या अक्कल ठिकाणावर आणले राव तुम्ही. जागेवरच चारशे गेलं बोंबलं, तीनशेच्या अलीकडे आणून टाकलं. आता कसं वाटतंय रे म्हणून? ही ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय आणि मताचा अधिकार दिलाय, त्या मतामध्ये ही ताकद आहे बांधवांनो, ज्याच्या जोरावर ह्या ओमराजेला जे लोक म्हणत होते मोदीमुळे आला मोदीमुळे आला, त्या मोदीपेक्षा दुप्पट मताने लोकसभेत पाठवायचं काम आपण त्या ठिकाणी केलं.
महाराष्ट्रात क्रमांक दोनचं लीड हे तुम्ही निवडून दिलेल्या ओमराजे नावाच्या खासदाराचं आहे, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतंय. तसं गणित थोडक्यात हुकलं, तिथं मी रडीचा डाव खेळले. एक नंबर मशीनवर दोन नंबरला माझं नाव, आपलं चिन्ह मशाल. दोन नंबरच्या मशीनवर बी एक मंगरुळचा निंबाळकर हुडकून आणला, त्याचं चिन्ह चिमणी. ती चिमणी मशाल बाजूला ठेवली तर सख्या चुलत बहिणीसारखी दिसायची, ओळखूच येत नव्हती कोणची चिमणी कोणची मशाल. आणि तुम्हाला कचकाटून राग होता, तुम्ही त्या मशालच्या नातात चिमणीला वीस हजार दणक देऊन आला की राव, वीस हजार मत, आपलीच मत. ती मत जर आपल्याला पडली असती तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीड न निवडून येणारा खासदार ओमराजे निंबाळकर राहिला असता. मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचंय, ही काही मंडळी पहिल्यांदा धर्माधर्मात भांडण लावून बघितलं, धर्माधर्मात भांडण लावून यांचं राजकारण चालतंय का बघितलं. आता त्याच्यावर भागना, आता जाती जातीत भांडण लावायला लागले, तुझी ही जात, तुझी ती जात. आणि इतकी नालायक विचाराची माणसं एक म्हणतेत का, देव असू द्या अल्लाह असू द्या, आपल्याला सांगितलेलं आहे कर्माचं फळ, बरोबर आहे का नाही? जगी जीवनाचे सार जाणूनी घ्यावे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. माझं वाक्य लक्षात आलं का तुमच्या? तुमची नियत साफ असेल, तुमच्या पोटात आग नसेल तर परमेश्वर अल्लाह तुम्हाला त्या ठिकाणी यश दिल्याशिवाय राहत नाही. मला वाटतंय त्या म्हणीचा प्रत्यय या ठिकाणी आलाय बांधवांनो. ही मला आपल्या सगळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाला प्रामाणिकपणे विचारायचं, ओमराजे पाच वर्ष खासदार होता, तुम्ही मला फोनवर काम सांगितलं असेल किंवा कुठलं काम घेऊन माझ्याकडे आला असाल, मी कधी तुमचा धर्म विचारला? तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत? मी तुम्हाला कधी जात विचारली? कोणत्या जातीचे आहेत? मी तुम्हाला विचारलं तुम्ही मला मतदान टाकलंय का माझ्या विरोधात टाकलंय? नाही विचारलं. मी तुम्हाला विचारलं तुमचं गाव तुमचं बूथ मला प्लस आहे का मायनस आहे? नाही विचारलं. बांधवानो, मी निवडणूक लढवीपर्यंत उमेदवार होतो. एकदा का मी निवडून आलो, ज्यानं मत टाकला त्याचाही मी खासदार आहे आणि ज्यानं नाही टाकला त्याचाही मी खासदार आहे. बांधवानो, ही भावना लक्षात घेऊन ओमराजेनं मागचे पाच वर्ष ह्या पद्धतीनं की जेही माणूस, कोणी का माणूस माझ्या समोर येणार, त्याचं काम करणं हे माझं कर्तव्य असं समजून मी पाच वर्ष बांधवांनो तुमच्यासाठी दिले. पाच वर्ष तुमच्यासाठी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.